साहेब नमस्कार. अ, साहेब, अ, जुन्नर पंचायत समिती अंतर्गत आपले आठ एकूण अठ्ठावीस दवाखाने आहेत. त्यापैकी तेरा श्रेणी एक आहेत.
पुढे या.
त्यापैकी तेरा श्रेणी एकचे दवाखाने आहेत. उर्वरित आपले श्रेणी दोनचे दवाखाने आहेत. अ,
पशुवैद्यकीयमध्ये आपल्या श्रेण्या किती आहेत? एक मध्ये किती आहेत?
अ, स्टे स्टेटमध्ये सर आपले सा सात दवाखाने आहेत.
मग तोडपाड नाही का?
सर, मी नवीनच आहे. नवीन आत्ता चार्ज आला आहे सर.
अरे काय तुम्ही काय अधिकारी, काय गव्हर्नमेंट आणि काय तुमची तरा एकेकांची हो. सात नावं घ्यायला तुम्हाला म्हटले आज मी आलो काल आलो, ही पद्धत कधी जॉईन कधी झाले
साहेब, राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवा
तुम्ही? जॉईन जॉईन कधी झाले इकडे? कधीपासून रुजू झाले कामाला?
साहेब, आता एक महिना झाला चार्ज झाला.
एक महिन्यात तुम्हाला सात श्रेणी एक माहीत नाही तुम्हाला तुमच्या? नाव सांगा.
अ, राज्यस्तरीय जे साहेब आळे, आणे, बोरी, राजुरी, ओझर, शिरोली आणि पिंपळगाव तर्फे नारायणगाव.
आळे, आणे, बोरी, राजुरी,
हो साहेब. राजुरी, ओझर, शिरोली, पिंपळगाव तर्फे नारायणगाव.
हे श्रेणी वन आहे का?
हे राज्यस्तरीय श्रेणी दोन आहेत.
श्रेणी दोन.
हां, श्रेणी एकचे साहेब अ, जुन्नर, पिंपळवंडी, बेल्हा, नारायणगाव, खोडद, उमरज नंबर एक आणि डिंगोरे.
आणि
डिंगोरे, आपटाळे, खामगाव, मड, निमगिरी, केवाडी आणि आंबे. हे तेरा श्रेणी एक आहे साहेब आपले.
केवाडी आणि
आंबे.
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 काय परिस्थिती सध्या पशुधनाची?
साहेब, सत सध्या साहेब लंपीचा प्रादुर्भाव दिसतोय.
जास्त आहे का?
हो, जास्त आहे साहेब.
मग आता आपण औषधं
औषधं आहेत साहेब आपल्याकडं. आपलं लसीकरण झालेलं आहे.
सगळ्यांचे?
हो, सगळ्यांचं झालेलं आहे. अ, अतिरिक्त लसीची पण मागणी केलेली आहे आपण आणि मेडिसिन साठा भरपूर आहे साहेब आपल्याकडं.
नाही, लंपीच्या प्रभावामुळे आता किती जनावर आपली सध्यामध्ये हे होतात, बाधित होत आहेत किंवा त्याच्यामध्ये ते बळी पडतायत?
आपल्याकडं सा साहेब एकूण तेरा एपी सेंटर तयार झालेले आहेत. तेवीस एपी सेंटर तयार झालेले आहेत आपल्याकडं. त्यात बहात्तर जनावरं आजारी आहेत. त्यातली एकोणीस जनावरं पूर्णतः बरी झालेली आहेत आणि त्रेपन्न जनावरं सध्या उपचाराधीन आहेत.
त्या पण ह्या लंपीमुळे काय बळी पडतात का?
हा, साहेब साहेब आपल्याकडे सध्या एक पण मॉर्टिलिटी नाही झालेली.
एकही बळी गेलेला नाही.
हे काही
फक्त त्या लंपीचा प्रभाव पडल्यानंतर तो लसीकरणात तो बरा होतो.
लसीकरण झालेलं असेल जनावराला आणि लंपी झाला तर एकदम माइल्ड फॉर्ममध्ये होतो आणि त्यानंतर एक किंवा दोन उपचारांमध्ये जनावर पूर्णतः बरं होतं.
आता हे लंपी सोडून दुसरे काय आजार?
सध्या लंपी चालू आहे साहेब आपलं.
दुसरे काय नाही?
नाही, दुसरं कोणतीच साथ नाही आहे साहेब.
एकूण पशुधनाची संख्या काय आहे तुमच्याकडे? आता या पशुधनामध्ये काय काय घेतलं तुम्ही?
हो. गाई वर्ग, म्हैस वर्ग, शेळी, मेंढी.
सांगा काय काय प्रकार सांगा मला. गाई, म्हैस, बोला. बैल,
गाय वर गाय वर्ग साहेब ऐंशी हजार तीनशे सतरा आहे.
काय गाई,
म्हैस वर्ग सोळा हजार चारशे अठ्ठावीस आहे. शेळ्या आपल्याकडं अठ्ठावन्न हजार तीनशे सहा आहे. मेंढ्या आपल्याकडे पस्तीसशे साठ आहेत आणि डुकरे आपल्याकडे एकशे एकोणसाठ आहेत.
डुक्कर
हा, डुक्कर एकशे एकोणसाठ.
आणि बैल,
साहेब ते गाय वर्गातच आहे, गाय वर्गात येतं, बैल आणि गाय एकत्र.
हे दोन्ही एकत्र घेतो का आपण?
हा, दोन्ही एकत्र घेतो साहेब.
आता सध्या तुम्हाला त्रुटी काय आहे?
काय
तुम्हाला अडचणी काय आहे?
अडचणी साहेब, आपले दोन तीन दवाखाने आहेत, ते निर्लिखित करून नवीन बांधायचे.
कुठले सांगा.
आंब्याचा दवाखाना आहे, खामगावचा दवाखाना आहे, निमगिरीच्या दवाखान्याला आपल्याला हा निमगिरीच्या दवाखान्याला आपल्याला जमीन पण नाही आहे आणि दवाखान्याची इमारत पण नाही आहे. केवाडीच्या दवाखान्याचं आपल्याला अर्जंटमध्ये नूतनीकरण करण्याची आवश्यकता आहे साहेब.
खामगाव, निमगिरी, केवाडी, आंबे.
हो, आंब्याचा चांगला आहे साहेब, थोडं रिपेअर केलं तर होईल दवाखाना. तांबे आणि तळेरान.
बसा खुर्चीच्या पुढे. खामगाव, निमगिरी, केवाडी आणि आंब्याला दुरुस्ती आहे.
हो, तांबे आणि तळेरान साहेब, तांबे आणि तळेरान.
हे प्रस्ताव पाठवून द्या माझ्या ऑफिसला तातडीने.
हो, पाठवतो साहेब. हो साहेब.
दुसरं काय नाही ना?
नाही साहेब.